मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपला गहू वंबी अवस्थेत येतो आणि या अवस्थेत आल्यानंतर आपल्याला गहू पिकामध्ये उंदराचा प्रादुर्भाव खूप जास्त प्रमाणात दिसून येतो. आणि मित्रांनो, जर आपण उंदराकडे दुर्लक्ष केलं तर जवळपास 20 ते 21% हे आपल्या उत्पादनामध्ये नुकसान करू शकतात. त्यामुळे मित्रांनो, उंदराचं व्यवस्थापन करण्यासाठी पारंपरिक उपाय त्याचबरोबर रासायनिक उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा त्याबाबतीत आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहे. नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरू शकतो, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास एक लाईक करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण पारंपरिक पद्धत बघू. तर मित्रांनो, उंदराचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम 2 लिटर पाणी घ्यायचं आहे. 2 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 2 किलो बेसरामाचा पाला हा बारीक करून आपल्याला त्यामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर जे धोत्र्याचे झाड असतात त्याचे जे फळं आहेत ते 2 फळं घेऊन आपल्याला ते सुद्धा बारीक करून त्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. आणि मित्रांनो, हे पाणी पूर्णपणे उकळून द्यायचं आणि उकळल्यानंतर या पाण्याचा जो अर्क आहे तो अर्क आपल्याला गाळून घ्यायचा. मित्रांनो, हा अर्क गाळल्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा किलो जे हरभरे असतात ते हरभरे रात्रभर भिजू घालायचे आणि हे भिजू घातल्यानंतर आपल्याला दुसऱ्या दिवशी याचा वापर उंदराच्या नियंत्रणासाठी करायचा. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही याचा वापर करणार, जे उंदराचे बीळ असतात त्या बिळामध्ये हे तुम्हाला हरभरे टाकायचे आहे. हरभरे वर राहता कामा नये, कारण जर वर राहिले आणि पक्ष्याने किंवा जनावरांनी खाल्ले तर जनावरांना किंवा पक्ष्यांना देखील विषबाधा होऊ शकते. मित्रांनो, ही झाली पारंपरिक पद्धत. मित्रांनो, त्यानंतर आहे की रासायनिक पद्धत, ज्यामध्ये आपण विषारी घटकांचा आमिष दाखवून आपण उंदराचं व्यवस्थापन करू शकतो. परंतु मित्रांनो, बरेच शेतकरी बांधव झिंक फॉस्फेटचा वापर करतात, परंतु तरीही आपल्या रानातले उंदरं जात नाही. मित्रांनो, त्यामागे एकमेव कारण की आपण एखादं मार्केटमधून झिंक फॉस्फेट खरेदी केल्यानंतर आपण लगेच ते वापरतो आणि ते लगेच वापरल्यामुळे उंदरांना ते उंदरं खात नाही. जर त्याला खाऊ घालायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला 2 ते 3 दिवसापासून जे तेलकट पदार्थ आहे, जसं कुरमुळे असेल, कुरकुरे असेल, याची आमिष आपल्याला दाखवायची आहे. आणि एक वेळा जर उंदराला ते खाण्याची आवड लागली तर त्यानंतर आपल्याला त्यामध्ये झिंक फॉस्फेट मिक्स करून द्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने जर तुम्ही पारंपरिक आणि रासायनिक पद्धतीने जर उंदराचं व्यवस्थापन केलं तर नक्कीच तुमच्या जे गहू पिकामध्ये 20 ते 21% नुकसान होणार आहे ते तुम्ही चांगल्या पद्धतीने कमी करू शकता आणि नक्कीच तुमच्या गव्हाचं उत्पादन अधिक करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, इतर शेतकऱ्यांना फॉरवर्ड करा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.